तर आजचा व्हिडिओ आहे ब्लाऊजच्या मोंढ्यामध्ये चुन्या येतात, मागच्या पुढच्या भागात चुन्या येतात. तर चुन्या का येतात? तर मोंढ्याचा मागील व पुढील मोंढ्याचा आकार तुमचा चुकला असेल तर आपण काय करत असतो, शोल्डरनुसार किंवा मागील बंद गळा असेल तर शोल्डर किती घेतली जाते, कशी घेतली जाते. आणि मग जर तुमचा मोंढ्याचा आकार चुकला तर त्यासाठी जर तुमचा मोंढ्याचा आकार चुकला तर आपल्याला काय होतं, मागे पुढे चुन्या येतात. आपण शोल्डर घेतो, मोंढा घेतो. आज आपण मोंढ्यामध्ये या ठिकाणी चुन्या येत असतात, या ठिकाणी चुन्या येतात मागच्या साईडला आणि पुढच्या साईडला. आता या ठिकाणी बघा, आता शोल्डर आपली बंद गळा असेल किंवा बोटनेक असेल तर त्यावेळेस आपण काय करतो, मोंढ्याचा आकार, आता ही शोल्डर घेतलेली असते, मोंढा उंची घेतलेली असते, मग आकार आपण कसा दिला पाहिजे तर या ठिकाणावरून 0.75 इंच घ्यायचं. तर या ठिकाणी आपण आकार देत नाही, मागील गळा उंचीनुसार मोंढ्याचे आकार असतात. तर या ठिकाणी बघा, आपण या पद्धतीने मागील बंद गळा असेल किंवा कॉलर असेल त्यावेळेस आपण आकार देतो. या ठिकाणी जेवढी आपण शोल्डर घेतलेली असते तर त्याचबरोबर त्या लेवलला या ठिकाणावरून 0.75 इंच घेऊन मागील मोंढ्याचा आकार देतो. त्याचबरोबर पुढील मोंढ्याचा आकार देण्यासाठी या ठिकाणावरून आपण काय करतो, 0.75 इंच घेतो आणि या शोल्डरला जोडून घेतो, बरोबर आहे. आतमध्ये पाऊण घेतो. आता या ठिकाणी मी स्केल घेतलेली नाही आहे, फक्त मी तुम्हाला माहिती सांगते. आणि या ठिकाणावरून अर्धा इंच घेऊन आपण या ठिकाणी असा आकार देतो, बरोबर आहे. तर हे झालं बोटनेकसाठी आणि बंद गळ्यासाठी. म्हणजे आपण बंद गळा असेल, 1 ते 4 इंचाचा मागील गळा असेल तर त्यावेळेस आपण अशा पद्धतीने आकार देतो. या ठिकाणचा मोंढ्याचा आकार जर बरोबर घेतला तर आपल्या मोंढ्यामध्ये चुन्या येत नाहीयेत, बरोबर आहे. आता इथपर्यंत झालं. आता ज्या वेळेस आता आपण 4 पर्यंत तुम्ही ऐकलं. आता पुढे आपलं जर शोल्डर 6 असेल तर मोंढा उंचीसुद्धा आपण 6 शोल्डरपेक्षा अर्धा इंच मोंढा उंची घेतो, बरोबर आहे. मग ही मोंढा उंची आपण 6.5 घेतली. छाती घेराचा भाग या ठिकाणी आपण टाकतो. आता मोंढ्याचा आकार तर या ठिकाणी सुद्धा 0.75 इंच घ्यायचे आणि तिरकस लाईन मारून द्यायची, ही तिरकस लाईन, आणि या ठिकाणावरून अर्धा इंच घ्यायचे.
आणि या ठिकाणावरून अर्धा इंच. मग ते थोडंफार तुम्ही जास्त जाड महिला असेल तर या ठिकाणी अर्धा इंच घ्यायच्याऐवजी पाऊण इंच घेतले तरी चालते, पण या ठिकाणचं अंतर अर्धा इंच घ्यायचं आणि आतून असं मोंढ्याचा आकार द्यायचा. तर हा मोंढ्याचा आकार घेतला की मग आपल्याला मागच्या पुढच्या साईडला चुन्या येत नाहीत. त्यानंतर पुढे जसं जसं आपले शोल्डर कमी होत जाते, गळा उंची वाढत जाते, शोल्डर कमी होते, त्यावेळेस आपल्याला काय करायचं, आता ही शोल्डर 5.5 घेतली तर मोंढा उंची आपली 6.5, 6 घेतो. मोंढा उंची आपण 6 घेतो, शोल्डर 5.5 असेल अर्धा इंच जास्त. मग या ठिकाणी पण त्याच पद्धतीने करायचं. इथं पाहून घ्यायचं आणि ही लाईन मारायची. इथून अर्धा इंच घेऊन मागील मोंढ्याचा आकार देऊन घ्यायचा आणि पुढील मोंढ्याचा आकार अर्धा इंचावरती द्यायचा. म्हणजे ही आपली शोल्डर आणि मोंढा उंची आणि हे आकार असतो, तर इथलं अंतर तुम्ही किती घेता त्यानुसार आपल्याला मोंढ्यामध्ये चुन्या येत नाही. तर हा आकार व्यवस्थित देणं फार गरजेचं आहे. त्याचबरोबर बाहीसुद्धा व्यवस्थित कटिंग, बाहीवरती मी व्हिडिओ बनवलेला आहे, ज्याने कोणी पाहिला नसेल त्यांनी बघून घ्या, म्हणजे तुमच्या लक्षात येईल. आता पुढे जसजसं तुमची मागील गळा उंची वाढणार, मागील गळा उंची 5, 6, 7 पर्यंत तुम्ही या ठिकाणचं अंतर पाऊण इंच घ्यायचं. मग ज्यावेळेस तुमची गळा उंची 8 पर्यंत येईल, आता ही 8 आली तर 8ला पण त्याच पद्धतीने घ्यायचं. पण ज्या वेळेस तुमची 8पेक्षा पुढे म्हणजे 9, 10 जसजशी वाढेल तसतसं तुमचं या ठिकाणचं अंतर व्यवस्थित म्हणजे जरासुद्धा तुमचं चुकलं नाही पाहिजे. तर या ठिकाणावरून अर्धा इंच घ्यायचं व पुढून अर्धा इंच घ्यायचं आणि आकार द्यायचा. आपण 8च्या आत या ठिकाणावरून पाहून घेतो, पण जर पसरट गळा असेल, आता हा नॉर्मल गळा घेतला तर कधी कधी काय होतं, आपला पसरट गळा कसा घेतो, तर असा पसरट जर घेतला तर या ठिकाणचं अंतर अर्धा इंच ठेवायचं आणि इथून अर्धा इंच घ्यायचं. आणि जर तुम्हाला असं वाटलं तर थोडंसं बाहेरून आतल्या साईडला असं घेतलं तरी मोंढ्याचा आकार घेतला तरी आपल्याला मोंढ्यामध्ये चुन्या येत नाही. तर अशा बारीक बारीक आपल्याला टिप्स असतात, तर ते व्हिडिओ तुम्हाला शेवटपर्यंत बघत जावा, म्हणजे तुम्हाला सोयीस्कर पडतं आणि तुमच्या मोंढ्यामध्ये चुन्या येणार नाही. तर हे फार महत्त्वाचं आहे, मोंढ्याचा आकार तुम्ही कसा देता आणि कशा पद्धतीने मागील पुढील मोंढ्याचा आकार दिला, तर ते जर तुम्ही चुकलात तरच तुमच्या मागील व पुढील मोंढ्यामध्ये चुन्या येतात. बाहीला येत नाहीत पण ब्लाऊजला येतात, तर त्या कशामुळे येतात?
तर तुमच्या मोंढ्याचा आकार चुकल्यावर येतो. तर अशा पद्धतीने तुम्ही काळजी घ्यायची की मोंढ्याचा आकार आपला बरोबर आला पाहिजे, चुकला नाही पाहिजे. आणि या ठिकाणी जे आपण 0.75 इंच घेतो, जी आपण या ठिकाणावरून आधी आपण मोंढा उंची घेतली, छाती घेर घेतला आणि ह्या ठिकाणी 0.75 इंचाची लाईन मारणं फार गरजेचं आहे. जर ही लाईन जर व्यवस्थित नाही मारली आणि तिथून तुम्ही जसं मागील गळा पसरट असणार तसं तसं तुमचा ह्या मोंढ्यामधील अंतर व्यवस्थित तुमचं ह्या ठिकाणी आकार आला पाहिजे. जर हा आकार जर चुकला तरच तुमच्या मोंढ्यामध्ये, पुढील मोंढ्यामध्ये, मागील मोंढ्यामध्ये चुन्या येणार आहेत. तर चुन्या येऊ नये असं वाटत असेल तर ह्या मोंढ्याची आपल्याला प्रॅक्टिस भरपूर करणं फार गरजेचं आहे. तर ही आजची माहिती तुम्हाला कशी वाटली तुम्ही मला कमेंट करून नक्की कळवा. जे कोणी नवीन आहेत, आत्तापर्यंत सबस्क्राईब केलं नाही त्यांनी सबस्क्राईब करा, लाईक केलं नसेल तर लाईक करा आणि आजचा व्हिडिओ कसा झाला ते मला नक्की कळवा. पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल सर्व माहितींचे धन्यवाद.